Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत रसेलची थेरी. आता बघा, रसेलची थेरी म्हटलं की त्यांचे जे विचार आहे तेच आपल्याला इथे घ्यावं लागणार आहे. म्हणजे त्यांनी आपल्या वर्णनात्मक ज्ञानानुसार जो परिचय दिलेला आहे तो कसा काय दिलेला असणार आहे, त्यांचे सिद्धांत काय असणार आहे, हे जे आपण व्हिडिओ लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर बघा, हे जे आहे हे रसेल जे आहे त्यांची ही इमेज असणार आहे, असे दिसायचे रसेल. तर त्यांचे जे बहुरंगी आयामी जे व्यक्तिमत्व आहे ते कसं त्यांनी तत्त्वज्ञानाकडे वळण्याचा त्यांचा दृष्टिकोन कसा काय ते बघित ब म्हणजे ते आपण म्हणून की त्यांचा मार्ग कसा काय तत्त्वज्ञानाकडे ते वळत गेले आणि त्याला वर्णनात्मक थेरीनुसार त्यांना कसं काय त्यांचे ते जगप्रसिद्ध झाले, लोकांसमोर आलेले आहे, तेच आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण बघणार आहोत रसेल. आता या व्हिडिओमध्ये आपण फक्त त्यांचे पार्श्वभूमी बघणार आहोत, त्यांची प्रस्तावना बघणार आहोत, कसे काय ते त्यांनी गणित विज्ञानाकडे वळ म्हणजे त्यांची जे लक्ष सिद्धा सिद्धता होती, जे ते सिद्ध करायचे होते ते सिद्ध न करता डायरेक्ट ते तत्त्वज्ञानाकडे वळलेले आहे आणि त्यानुसार त्यांना कसे काय यश मिळालेले आहे हे आता आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये जास्त बघणार आहोत. चला आता ते म्हणतात की ही जी प्रस्तावना आपण दिलेली आहे, रसेल ज्या जगात वावरला त्या जगात वावरायला मिळणे हे काय असे सौभाग्य असते. म्हणजे ते एवढे सौभाग्यशाली स्वतःला समजायचे की मी ज्या जगात वावरलो वावरलो त्या जगामध्ये वावरायला पण काय लागतं, नशीब लागतं, सौभाग्य लागतं, असे कोण म्हणतात, रसेल म्हणतात. आणि ज्या जगात तो नाही त्या जगात जगण्यात काही अर्थ नाही या अशा आशयाची भावना जेव्हा व्यक्त करण्यात येते तेव्हा त्या भावनेचा रोख रसेलच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाच्या प्रभावाकडे असतो हे आपण समजू शकतो. आता ते म्हणतात मी ज्या जगामध्ये वावरलो आहे, ज्या जगामध्ये मला राहण्याची संधी मिळालेली आहे ते जग माझ्यासाठी खूप सौभाग्यशाली आहे. आणि ते म्हणतात की जग ज्या जगात तो नाही त्या जगात जग त्या जगात जगण्यात काहीच अर्थ राहणार नाही, असे जे रसेलचे अष्टपैलू व्यक्तिमत्व ज्यातून ते उभारून आलेले आहे, त्यांचे प्रभावी व्यक्तिमत्व इथे आपल्याला दिसत आहे. ते आता म्हणतात की रसेलच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची साक्ष त्याने लिहिलेल्या त्रिखंडात्मक आत्मचरित्रात मिळू शकते. त्यांचे जीवन असे जसे बहुरंगी होते म्हणून मनोरंजक होते, तसेच त्यांचे विचार चौफेर म्हणून उद्बोधक होते आणि जीवनाकडे जीवनातील प्रत्येक क्षण त्यांनी काय केलेलं आहे, रसेल हे जगलेले आहे. ते म्हणतात मी माझ्या जीवनातील जेवढेही आनंदाचे क्षण आहे, दुःखाचे क्षण आहे, जेही आहे ते मी जगलेलो आहे. आता बघा ना, जगणं तर सगळ्यांनाच माहिती आहे, कसं जगायचं, काय जगायचं. माझी एक्झाम आहे म्हणून मी काय करणार आहे, अभ्यास करणार आहे. माझी एक्झाम नाही आहे तर मी काय करणार आहे, अभ्यास करणार आहे. हाच आपला एक मोटिव्ह असतो. पण ते म्हणतात की माझ्या मागे जेही माझ्या बहुआयामी व्यक्तिमत्व आहे, जेही मनोरंजन आहे, जे चौफेर जे मी बघितलेलं आहे त्याच्यामध्ये मी काय आहे, जीवनामध्ये प्रत्येक क्षणोक्षणी मी जगलेलो आहो, असे कोण म्हणतात, रसेल म्हणतात. आणि त्यानुसारच ते जे त्यांची जे रसेलची जे कुशाग्र बुद्धिमत्ता म्हणजे आपण म्हणू की बुद्धी जे त्यांची कुशाग्र होती, त्यांचे त्यांनी काय केलेलं आहे, एक उत्तुंग भरारी त्यांनी घेतलेली असणार आहे. आणि ज्या विपुल प्रमाणात त्यांनी आपले जे लिखाण केलेले आहे त्या विविध विषयावर त्यांनी काय केलेले आहे, लिखाण केले केले पण ते वाचले आणि वाचक काय केलेले त्यांनी, जे वाचक आहे त्यांनी आपल्यानुसार त्याचे मोजमापन केलेले आहे, असे कोण म्हणतात, रसेल म्हणतात. आणि यांचा जो दर्जा होता तो त्यांचे जे व्यक्तिमत्व होतं हे खूप वेगळ्या प्रकारचे होतं. तर त्यांनी तत्त्वज्ञानातही आपली कामगिरी निभावलेली आहे, तर्कशास्त्रात, भाषेचे तत्त्वज्ञानामध्ये, गणितामध्ये, पदार्थ विज्ञानामध्ये, सामाजिक तत्त्वज्ञानामध्ये, विज्ञानाच्या विज्ञानामध्ये पण केलेली आहे. सामाजिक प्रश्न, राजकीय समस्या सगळंच त्यांनी इथे सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून तर मेन म्हणजे आपण आर्थिक नीतिशास्त्रानुसार शिक्षणाचे तत्त्वज्ञानही काय असते या सगळ्या अष्टपैलूचा त्यांनी इथे काय केलेला अभ्यास केलेला आहे. आणि म्हणूनच ते म्हणतात की मला या सगळ्यांचं काय केलं केलेलं आहे म्हणते, मी हे जे नैतिक प्रश्न मांडलेले आहे त्याच्यानुसारच मी आज कुठे गेलेलो आहे म्हणते, तत्त्वज्ञानाकडे वळलेला आहे म्हणते, असे रसेलला म्हणायचे आहे. म्हणून इथे आपण जो नेक्स्ट आपल्याला जे बनवलेली आहे पी पी टी ते आहे तत्त्वज्ञानाकडे रसेल कसा वळला. ठीक आहे, एवढं तर त्यांचे व्यक्तिमत्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे आता तोंडाने. ठीक आहे, पी पी टीमध्ये नाही त्याला मी इन्क्लूड केलेलं आहे. पण आता ते म्हणतात मी कसा काय तत्त्वज्ञानाकडे वळलेला आहोत, तर हे ते म्हणतात की या प्रश्नाचा विचार तो स्वतःच आपल्या Why I took took to philosophy या लेखात करते की शाश्वत अथवा निश्चित ज्ञान मिळविण्याच्या प्रयत्नात आणि धार्मिक प्रवृत्तीचे समर्थन करण्याच्या प्रयत्नात रसेल तत्त्वज्ञानाकडे वळला. ते का म्हणतात, मला जे निश्चित ज्ञान मिळवायचं होतं, जे धार्मिक प्रवृत्तीच्या नुसार जे समर्थन करायचं होतं ते मला फक्त आणि फक्त तत्त्वज्ञानाकडेच वळल्याशिवाय मला पर्याय नव्हता, म्हणून मी इथे काय झालेलं आहे, तत्त्वज्ञानाकडे वळलेला आहोत. बघा, तुम्हाला तत्त्वज्ञान खूप म्हणजे खूप वेगळा विचित्र वाटत असेल की आम्हाला सोशोलॉजी, पॉलिटिकल हिस्ट्री हे विषय खूप मला चांगले हाताळता येते, पण जेव्हा तुम्ही तत्त्वज्ञानाचा विचार करता तेव्हा तुम्ही खरंच तुम्ही तत्त्वज्ञानानुसार काय करता, तुम्ही विचार करण्याची तुमची जी शक्ती आहे ते परिपक्वता आहे हे तुम्हाला कळत नाही, पण हे समोरच्याला कळते की नाही तुम्ही जे विचार करत आहात ते समग्र दृष्टिकोनातून कळत क-, करत आहात. आणि म्हणूनच रसेल जेव्हा म्हणतात मी एवढा विचार केलेला आहे, सगळ्या अष्टपैलूचा इथे अभ्यास केलेला आहे, पण मला हे सगळं याच्यामध्ये विचार करायला फक्त आणि फक्त तत्त्वज्ञानाकडेच वळलं तेव्हाच मला या प्रश्नाचे उत्तर मिळालेले असणार आहे, असे कोण म्हणतात, रसेल म्हणतात. आणि तत्त्वज्ञानाकडे वळण्यापूर्वी रसेलला गणिता गणिताविषयी आकर्षण उत्पन्न झाले. आता ते म्हणतात मला तत्त्वज्ञानाकडे जर वळायचं होतं तर माझ्या पहिले काय होतं, गणित तत्वाचं मला खूप आकर्षण होतं. तुम्हाला पण कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं आकर्षण असते. एखादा विषय आपल्याला खूप कठीण वाटते, एखादा विषय आपल्याला खूप सोपी वाटते, अरे नाही हा विषय मला खूप चांगला वाटते, आपण त्याच्याबद्दल काय करतो, खूप उत्सुकतेने पाहत असतो. आणि म्हणूनच रसेलला काय वाटले की गणिताविषयी आकर्षण उत्पन्न झाले, कारण त्यांच्या सम समजुतीप्रमाणे गणितामध्ये निश्चित तत्वे आढळतात. बरोबर आहे. आता बघा रसेल म्हणतात की मला गणिताचं खूप आकर्षण होतं आणि त्याच्यामध्ये काय असे निश्चित तत्वे इथे आपल्याला आढळत असतात.
कसं काय निश्चित तत्वे? आता मी म्हटलं टू प्लस टू किती होणार आहे? निश्चितपणे सांगणार की मॅडम तुम्ही बरोबर असणार आहे, चारच होणार आहे, बरोबर आहे. टू मल्टिप्लाइड बाय टू केले तर किती होणार आहे? चारच होणार आहे. फोर मल्टिप्लाइड बाय टू केले तर किती होणार आहे? आठच होणार आहे, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही निश्चित सांगता की याच्यामध्ये काही, म्हणजे तुमचे पहिली जी जी आपली पिढी होती त्यांनी पण तेच सांगितलं, आपली पिढी आहे ते आपणही तेच सांगणार आहोत, नंतरची जी पिढी येणार आहे तेही तेच सांगणार आहे, बरोबर आहे. म्हणून म्हणतात की जे गणितामध्ये जे ज्ञान आहे हे काय असे निश्चित ज्ञान आहे असं त्यांना आढळून आलं. म्हणूनच ते म्हणतात टू प्लस टू बरोबर फोरच होणार आहे. टू मल्टिप्लाइड बाय टू केले तर फोर येणार आहे, फोर मल्टिप्लाइड बाय टू केले तरीच काय होणार आहे? एट येणार आहे. असं त्यांचं एक तिथे त्यांनी काय सांगितलं, निश्चित ज्ञानाबद्दल सांगितलेलं असणार आहे. आणि एवढेच नव्हे तर त्या निश्चित तत्व तत्वाची सिद्धताही गणितात देता येते. परंतु जेव्हा त्याने गणिताचा युक्लिडचा अभ्यास सुरू केला तेव्हा त्याला असे आढळून आले की गणितात सुद्धा काही स्वयंसिद्ध आधार विधाने असतात आणि त्यावर आधारूनच त्यांना गृहीत गृहीत धरून गणिताचा अभ्यास करणे काय असे शक्य आहे. आता तुम्ही म्हटलं की पायथागोरसचा प्रमेय हा जे आहे, पायथागोरस एक व्यक्तिमत्व होऊन गेलेले आहे. त्यांनी तुम्ही फिलॉसॉफीचा जर अभ्यास केला असेल तर ज्या लोकांना माहिती आहे की फिलॉ पार हे पायथागोरस हा आपल्याला प्रमेय आहे ते काही व्यक्तींनी लिहिलेलं आहे. तर तेच म्हणतात की सम आणि विषम काय आहे हे संख्यानुसार ठरले जाते. शून्य पण काय आहे, एक संख्याच असणार आहे आणि त्यानुसार याच्यामध्ये जी शक्यता असते ते सगळ्यात महत्त्वाची असते. आणि इथे जर रसेलची निश्चितता सॉरी इथे जर त्यांची नि निराशा झाली, कारण शेवटी गणितातही आपल्या निश्चित तत्वे आढळून येत नाही. ते म्हणतात की मला पहिले वाटलं की गणितामध्ये निश्चित तत्वे असतात. आता हे तर बरोबर आहे, टू प्लस टू म्हटलं ते फोरच होणार आहे, फोर मल्टिप्लाइड बाय टू केलं तर एटच येणार आहे. काही निश्चित तत्वे असतात, तर पायथागोरसनी पण तेच सांगितलेलं आहे की ना काही निश्चित तत्वे असतात, एक्स एक्सचा वर्ग असते plus x two y two जे आपण बघत आहोत तेही असते. पण रसेलच्या असं लक्षात आलं की नाही, निश्चित गणितामध्ये पण असते, काही असते काही नसते. तर ते म्हणतात की पहिले तर मला असं वाटलं की गणितामध्ये निश्चित तत्वे असते ज्याला आपण आक्षेप देऊ शकत नाही, पण नंतर त्यांच्या लक्षात आलं की गणितामध्ये पण काय आहे, निश्चित तत्वे आढळून येत नाही, कारण जी तत्वे आढळतात ती गृहीत धरलेल्या म्हणजेच सिद्ध न केलेल्या आधार विधानावर आधारित असतात. जशी गणिताविषयी रसेलची निराशा झाली तसेच धार्मिक तत्वाविषयीही झाली, कारण ती तत्वेही सिद्ध होऊ शकत नाहीत असे त्यांना आढळून आले. आता बघा त्यांचे म्हणजे विचार कसं होते, पहिले आहे आणि नंतर नाही, असेच आपल्या डोक्यामध्ये द्वंद्व चालत असते की अरे या वळणावर गेलो तर आपल्याला चांगलं काही होईल, आपण हा विषय घेतल्यावर आपल्याला चांगलं होईल, निवडायचं आणि चांगले पर्सेंटेज मिळेल, पण असं असते का? नाही. तुम्हाला जे वाटते कधी कधी वाटते का नाही या विषयामध्ये मला खूप चांगले पर्सेंटेज मिळेल, पण त्याच विषयामध्ये तुमची काय ते निराशा होते. असंच रसेलला पण वाटलेलं असणार आहे. ते म्हणतात की मला तत्त्वज्ञानाकडे जेव्हा जेव्हा मला वळायचं होतं तेव्हा मला दोनच गोष्टी इथे ग करायच्या होत्या. एक म्हणजे निश्चित ज्ञान असलं पाहिजे, दुसरं काय असेल धार्मिक ज्ञान असलं पाहिजे, बरोबर आहे. धार्मिकतेच्या दृष्टिकोनातून त्यांनी विचार केला, धार्मिक म्हणजे धर धर्मातून नुसार जर विचार केला तर पण जेव्हा जेव्हा तसं जसं ते त्या गोष्टीमध्ये पारंगत होत गेले तर ते म्हणतात की नाही, गणितामध्ये पण काही आधार विधाने जे आहे अनिश्चित असतात आणि धर्मामध्ये पण काही काही विधाने काय असतात, अनिश्चित असतात. असे कोणाला आढळून आले? रसेलला आढळून आले. आणि अशा अशा शंकांच्या मानसिकी मान मानसिक अवस्थेत म्हणजेच संभ्रमा अवस्थेत असतानाचा रसेल तत्त्वज्ञानाकडे वळला असे त्यांना काय करायचा आहे विचार आहे. म्हणजे मी तत्त्वज्ञानाकडे वळलो दोन गोष्टीमुळे, पण आता मला जेव्हा संभ्रम निर्माण झालेला आहे का बरं मी तत्त्वज्ञानाकडे वळलेला आहे, हे त्यांचं जे वे वेगळं जे विचार होते आपल्या तत्त्वज्ञानानुसारच त्यांनी आपला मांडण्याचा इथे प्रयत्न केलेला असणार आहे. तर म्हणजे बघा, तत्त्वज्ञानाकडे वळलो, जे माझे दोन प्रश्न होते त्या प्रश्नाचं उत्तर मी जेव्हा खो आपण म्हणतो ना विचार करण्याचा किंवा खोजण्याचा जेव्हा काम येतो तेव्हा ते त्यामध्ये स्टॉप झाले. पण जसं जसे त्यांनी आपलं वळण घेतलेलं आहे तर त्यांचं जे प्रश्नाचा उत्तर त्यांना तत्त्वज्ञानामध्येच असूनसुद्धाच मिळालेलं आहे असं रसेल म्हणतात. आणि याप्रमाणे रसेलच्या तत्त्वज्ञानविषयक दृष्टिकोन आपण थोडक्यात इथे स्पष्ट केलेले आहे, का बरं ते याच्याकडे वळलेले आहे. आणि हा जो दृष्टिकोन लक्षात ठेवून आपण त्यांच्या ज्ञानसिद्धांताकडे म्हणजे थेअरी ऑफ नॉलेजकडे वळू. या पुढील प्र प्रकारां प्रकरणात ज्या मुद्द्याचा विचार रसेल करतो ते पुढील आराखड्याच्या सहाय्याने अधिक स्पष्टपणे सांगता येईल. Problem of the philosophy problem of philosophy या पुस्तकात रसेल प्रामुख्याने त्यांचे आध्यात्मिक आध्यात्मिकचे जे मत आहे आणि ज्ञानमीमांसीय मत आहे हे ते सांगत असतात, हे लक्षात ठेवले पाहिजे. आणि त्यानुसारच यांनी त्यानंतर आपले वर्णनात्मक सिद्धांत याच्यामध्ये जशी त्यांना प्रसिद्धी मिळालेली आहे थेअरी ऑफ डिस्ट्री डिस्क्रिप्शन म्हणजे आपण म्हणून की वर्णन वर्णन कसं करायचं त्या सिद्धांतानुसार असे त्यांनी आपल्या नंतरच्या वे लिखाणामध्ये केलेलं असणार आहे. तर इथे आपण या व्हिडिओमध्ये इथे पूर्ण आता समाप्त करणार आहोत, कारण इथे आपल्याला जी पार्श्वभूमी पाहिजे होती रसेलची ते इथे मी पूर्ण केलेली आहे. यानंतरचा व्हिडिओ मी लवकरात लवकर अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यामध्ये बघणार आहोत आपण रसेलनी वर्णनात्मक सिद्धांताचा कसा काय आपल्या थेअरीला आपण म्हणून की गुण देण्याचा प्रयत्न केला, एक वळण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे आपण इथे स्टॉप होणार आहोत. Thank you thank you for watching my video friends. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.